नमस्कार मित्रांनो, सु श्री स्वामी समर्थ. आज आहे गणपती बाप्पाचं आगमन, पण आमच्या घरी गणपती बाप्पा नाही, कारण आम्ही भाड्याच्या रूममध्ये राहतो. आम्ही पवईला राहत होतो, तिथं गणपती आमचा सार्वजनिक गणपती बसतो, अजूनही बसतो मंडळाचा. पण आम्ही आता बदलापूरला आहे, तिथं आम्ही गणपती बसवत नाही. बरोबर ना पूजा मॅडम?
बरोबर आहे. जेव्हा स्वतःचं घर होईल ना तेव्हा बसू आपण.
हां, जेव्हा स्वतःचं घर होईल तेव्हा आम्ही गणपती बसवू.
पाच दिवसाचा
पाच दिवसाचा म्हणा, दहा दिवसाचा म्हणा, अकरा अकरा दिवसाचा म्हणा, पण बसू, आहे की नाही?
बसू.
पण आज तुम्हाला सुट्टी आहे सर्वांनाच, तुम्हाला आम्हाला. तर आमची मंडळी म्हणजे आमच्या घरातले हे सदस्य बघा कसे झोपलेले आहेत. आता वाजलेले आहेत अकरा, सव्वा अकरा, तरी पण झोपलेले आहेत. का झोपू द्या म्हणलं. पूजा मॅडमला म्हणलं पूजा उठव त्यांना. तर पूजा मॅडम तू काय बोलली?
हे बघ, रोज उठून सकाळी कॉलेजला उठून जातात, साडेसहाला दोघं पण घर सोडतात.
हा
म्हणून म्हटलं जाऊ दे, आता गणपती बाप्पांनी सुट्ट्या दिल्यात, पाच दिवस आराम करा.
हा, तर आज पाच दिवसाचा आराम आहे, पण साडेसहाला जातात आणि परत परतचं रुटीन पण सांग ना मुलांचं.
परत साडेसहाला गेले की दीदी येते एक वाजेपर्यंत, साडेबाराला सुटते.
हा हा
आणि यशची दीडला सुट्टी होती कॉलेजची, त्याला डोंबिवलीवरून येता येता अडीच वाजतात.
हा हा, अजून मग त्यानंतर?
मग घरचं काम, कोब्या कापायचं, मला मदत करायचं, नंतर दुकानात यश माझ्याबरोबर नऊ दहा वाजेपर्यंत उभे राहणार.
हा
मग घरचं काम सगळं दीदी आवरणार.
हा
म्हणून मुलांना आज पाच दिवसाची सुट्टी आहे, कॉलेजला आहे फक्त, पण कामाला सुट्टी नाही आम्हाला.
हा हा, कामाला सुट्टी नाही. आज जरी सुट्टी असली तरी आता दुपारी उठून जेवण बिवण करून हे आमचं बघा पसारा, कोबी कांदे वगैरे सगळं ठेवलेलं असते. उठून
आता यश उठेल, मग नंतर मार्केटला जाईल, कोब्या घेऊन येईल.
हा हा
मग तिथून आल्याच्या नंतर मग त्यांचं चालू होतंय मला मदत करायचं.
हो
माझ्या पोरांना आराम नाही भेटत थोडाफार.
हो
गणपती बाप्पा तुमची सेवा करायची आहे ना, तर चांगला आशीर्वाद द्या पोरांना आणि चांगलं काय म्हणतात कॉलेजमध्ये चांगल्या मार्काने पास होऊ द्या, चांगला अभ्यास करू द्या आणि चांगले कर्म घडू द्या त्यांच्यामध्ये.
हा, आशीर्वाद. हा हा, आशीर्वाद म्हणजे <clears throat> आमच्या दोघांच्या अंगावरचं कर्ज कमी होऊ द्या गणपती बाप्पा, आणि स्वतःचं घर होऊ द्या. तुम्हाला आईश पैश वाजत गाजत आणत बसवतो, आहे की नाही?
गणपती बाप्पा असं नाही म्हणत की वाजत गाजत आणा.
<clears throat> हम्म.
गणपती बाप्पाची सेवा करणं, मनामध्ये गणपती बाप्पाला आपण मनाने प्रार्थना केली ना तरी गणपती बाप्पा प्रसन्न होतात. आणि थाटामाटामध्ये आणणं गरजेचं नाहीये.
हो बरोबर. हा
गणपती बाप्पाला चटणी भाकरी जरी दिली ना तरी गणपती बाप्पा प्रसन्न होतात.
हो, मोदकाची गरज नाही आहे की नाही?
गणपती बाप्पाला फक्त भाताचा जरी निवद दाखवला ना तरी गणपती बाप्पा प्रसन्न होतात.
हा मग शबास.
हा
तर लवकरात लवकर येतील.
बघा
आले गणपती आले वाटतं.
गणपती बाप्पाचं दर्शन सकाळीच झालं.
तुम्हाला दाखव गणपती बाप्पा मोरया. चला चला, दरवाजा उघडा.
बघा रोज गणपती बाप्पाचं दर्शन झालं. बघा तर कसं तरी दुसऱ्या गणपतीचं दर्शन झालं.
हं, बघितलं का?
म्हणजे गणपती बाप्पा पण प्रसन्न आहेत आम्हाला.
<laughs> आम्ही जरी गणपती बाप्पा नाही बसवला तरी गणपती बाप्पा आमच्या दरवाज्यातून जातो आणि म्हणतो की येणार येणार, मी तुमच्या घरी नक्की येणार.
येणार.
<laughs> हा,
लवकर या, आतुरतेने वाट पाहतोय. श्री स्वामी समर्थ.
तर श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आम्ही खूप दिवसानंतर यूट्यूबवर व्हिडिओ थोडे थोडे चालू केलेले आहेत, तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि
आम्हाला टाइम भेटू द्या की आम्ही व्हिडिओ चांगले चांगले करू आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, चांगले चांगले कमेंट करा, शेअर करा आणि तुमची इच्छा असेल ना तर आम्ही अजून जास्त चांगले व्हिडिओ बनवू तुमच्या आशीर्वादाने.
हां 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 हो, शाबास. तुमच्या आशीर्वादाने. आम्हाला वेळच मिळत नाही. मी जातो सकाळी ओला उबेरच्या गाडीवर, हिचं दिवसभर असतं, मुलांचं दिवसभर कॉलेज असतं, त्यामुळे वेळ मिळत नाही. तर आम्ही करू हळूहळू व्हिडिओ करू, कारण यूट्यूबवर लय लोक आमच्या मागणं पुढे गेली. आम्ही दोन हजार सतरापासून व्हिडिओ बनवतोय, टिकटॉकच्या आधीपासून, आहे की नाही? टिकटॉकच्या आधी एक होतं ते कोणतं ॲप होता, त्याच्यावरनं व्हिडिओ बनवतो, पण काय आम्हाला वेळच मिळत नाही, नशिबाने साथ दिली नाही. पण जाऊ, तुमचा आशीर् हां,
तुम्ही साथ नाही, तुमची साथ राहू द्या आणि तुमचा आशीर्वाद राहू द्या बस. कारण पब्लिक आम्हाला भरपूर बोलतो व्हिडिओ टाकत नाही तुम्ही, कारण आम्हाला टाइम भेटत नाही ना, त्यामुळे आम्ही व्हिडिओ करत नाही.
हळूहळू जाऊ आम्ही पण पुढं. हो,
आता टाइम भेटू द्या, गणपती बाप्पाला प्रार्थना करा, <laughs> आम्ही व्हिडिओ टाकू, छोटे छोटे गाव आहे ना पण टाकू.
हां हां, ठीक, टाकू. हां, चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.